गोंदिया जिल्ह्यातील देवरीमध्ये डीबीटी विरोधात आदिवासी विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन केले.
देवरी या ठिकाणी डीबीटी थेट हस्तांतरण लाभ या योजनेच्या विरोधात देवरी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. पाच एप्रिल दोन हजार अठराचा शासन निर्णय हा कायमस्वरूपी बंद करावा आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांना जुन्या पद्धतीनं भोजन द्यावं यांसह अनेक मागण्या घेऊन या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांसह आदिवासी कर्मचारी संघटना आणि पालकही सहभागी झाले होते. तर या आंदोलनाला जिल्हा परिषद सदस्या उषा शहारे यांनी भेट देऊन आंदोलनाला आपला पाठिंबा असल्याचं सांगितलंय आणि या आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला संबंधित विभागातर्फे निवेदन दिलंय. या प्रसंगी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी आणि कर्मचारी संघटनेचे तालुका सचिव चेतन उईके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
शासनाच्या जे डीबीटी योजना लागू विद्यार्थ्यांवर केलेली आहे, त्या डीबीटी योजनाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी विद्यार्थी संघटना व संपूर्ण विद्यार्थी संघ आम्ही डीबीटी योजनाचा विरोध करत आहोत. महत्त्वाचे.
ऑगस्ट दोन हजार अठराला आदिवासी विद्यार्थी ज्यांनी महाराष्ट्रभर डीबीटीच्या शासन निर्णयाविरोधात जो पाच एप्रिल दोन हजार अठराला काढण्यात आला, त्याच्या विरोधात जो एक दिवसीय धरणे आंदोलन ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आदिवासी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या ह्या धरणे आंदोलनाला आम्ही आदिवासी कर्मचारी संघटना देवरीच्या सर्व पदा पदाधिकाऱ्यांचा जाहीर पाठिंबा आहे आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे आदिवासी समाजाच्या प्रती आम्ही जबाबदार असल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांच्या पाठ आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आज आहे. विद्यार्थ्यांनी जो आंदोलन आज मुळात उभा केला आहे, मला एक खंत ह्या ठिकाणी आदिवासी कर्मचारी आणि आदिवासी समाजाच्या वतीनं शासनापुढे मांडावी लागत आहे की जो विद्यार्थी शिक्षणासाठी दऱ्याखोऱ्यामधून शहरी भागात आलेला आहे त्या विद्यार्थ्यांना आपलं आंदोलन फक्त पोटच्या जेवणासाठी आणि पुस्तकांसाठी आणि शिक्षणासाठी स्वातंत्र्यानंतरही करावं लागत असेल, त्या विद्यार्थ्यांना शाळा बुडवून आंदोलनाला बसावं लागत असेल तर खरोखर आदिवासी विकास विभाग ह्या आदिवासी विद्यार्थ्यांचं गार्जियनशिप जे पालकत्व स्वीकारण्यासाठी अक्षम आहे, त्यांनी ह्या विद्यार्थ्यांचं पालकत्व स्वीकारायला पाहिजे, पण यांना पोरके करून रस्त्यावर सोडण्याचा डाव आदिवासी विकास विभागाने या शासन निर्णयाच्या माध्यमातून केला. विशेष बाब, ह्या पाच एप्रिल दोन हजार अठराचा जो शासन निर्णय जेवणाच्या संदर्भात डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे घालण्याचा करण्यात आला आहे. मुळात शहरी भागामध्ये जे विद्यार्थिनी आणि विद्यार्थी श-, खेड्या भागातून शिक्षणासाठी येणार आहेत त्यांच्या सुरक्षेचा कोणताही नियम किंवा निकष विभागानं ह्या धोरणामध्ये या नियमामध्ये केलेला नाही. उदाहरणार्थ एखाद्या मुलीच्या बाबतीत किंवा एखाद्या मुलाच्या बाबतीत काही घटना घडली, काही अनुचित प्रकार घडला तर त्याला कोण जबाबदार राहील हा मोठा
प्रतिनिधी Ashwin Meshram, N T V news Marathi, Gondia.